एकाच रात्री तीन दुकाने फोडून नगदी रकमेसह 3.5 लाख रुपयांचा माल लंपास. रिसोड शहरातील शिवाजीनगर येथील घटना. रिसोड शहरातील वाशिम मार्गावरील शिवाजीनगर भागातील तीन दुकाने फोडून अज्ञात चोरट्यांनी 3,52,430 रुपयांचा ऐवज लंपास केल्याची घटना 29 जानेवारीच्या मध्यरात्री दरम्यान घडली. याबाबत अक्षय भागवत मोरे, राहणार शिवाजीनगर, रिसोड यांनी पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की त्याचे रिसोड वाशिम मार्गावर मोरे कृषी सेवा केंद्राचे दुकान असून दैनंदिन प्रमाणे त्यांनी 29 जानेवारी रोजी रात्री 8 वाजताच्या दरम्यान आपली दुकान बंद करून आपल्या घरी निघून गेले. नेहमीप्रमाणे 30 जानेवारीला सकाळी 8 वाजता जेव्हा ते आपले दुकान उघडण्याकरिता आले असता त्यांना दुकानाचे शटरच्या पट्ट्या तुटलेल्या अवस्थेत आढळल्या असता त्यांनी दुकानात जाऊन बघितले असता त्यांना त्यांच्या दुकानातील कॅमेरा, डिवायडर, शेती उपयोगी औषधी, कीटकनाशक व अन्य वस्तू असा 3,29,930 रुपयांचा ऐवज चोरी झाल्याचं निदर्शनात आले. त्यांच्या दुकानाच्या लगतच असलेल्या नागेश जाधव यांच्या शिवाय हार्डवेअरमधील गल्ल्यातील 7,500 व शिवराय फार्माच्या गल्ल्यातील 22,000 रुपये अज्ञात चोरट्यांनी शटर तोडून चोरून नेले. तीनही दुकानातून अज्ञात चोरट्यांनी 3,52,430 रुपयांचा ऐवज चोरून नेला असून रिसोड पोलिसांनी अक्षय भागवत मोरे यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरोधात कलम 334(1), 305 अ अनुसार गुन्हा दाखल करून पुढील तपास ठाणेदार भूषण गावंडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवचरण डोंगरे व रिसोड पोलीस करीत आहेत. घटनेची माहिती मिळताच रिसोड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन चोरट्यांचा सुगावा लागावा यासाठी वाशिम येथून श्वान पथक व फिंगर एक्सपर्ट बोलवण्यात आले होते, परंतु त्यांना चोरांचा सुगावा लावण्यास अपयश आले. रिसोड शहरातील चोरीचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असून पोलीस प्रशासन मात्र याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.